Mumbai महापालिकेच्या तिजोरीची, ज्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर जर आम्हाला आरोप करत असतील तर ही जी काय स्वच्छता ही मुंबईकरांसाठी करतोय आम्ही आणि त्यामुळे खरं म्हणजे हे डीप क्लीन जे आहे त्या विरोधकांना वाटतंय आपलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, हे कामाने आम्ही उत्तर त्यांना देतोय.
आदित्य ठाकरे यांनी आपल्याला आव्हान दिलं होतं. आदित्य ठाकरेंनी आव्हान दिलं होतं, ते आव्हान स्वीकारलं म्हणायचं?
नाही, यामध्ये मी एकच सांगतो की कालच सुप्रीम कोर्टाने एक मराठा समाजाला दिलासादायक निर्णय घेतलाय. मी कालच सुप्रीम कोर्टाला धन्यवाद दिलेले आहेत, कारण या ठिकाणी क्युरेटिव्ह पिटिशन जी आमच्या सरकारने फाईल केली होती
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
ती ऐकण्यासाठी सुप्रीम कोर्टाने मान्यता दिलेली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनमधले मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांना महत्त्व दिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने लक्षात घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशनची 24 जानेवारीला तारीख आहे. त्यामध्ये जो मागासवर्ग आयोग गठीत केलाय सरकारने, त्याच्या माध्यमातून एम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्याचं काम मागासवर्ग आयोग करतोय. या एम्पिरिकल डेटाचा फायदा सुप्रीम कोर्टामध्ये नक्की होईल. जे मागच्या वेळेस आरक्षण रद्द झालं होतं, ज्यावेळेस मराठा समाज मागास कसा आहे सुप्रीम कोर्टामध्ये नक्की होईल. जे मागच्या वेळेस आरक्षण रद्द झालं होतं.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता मराठा आरक्षणासंदर्भात बोलत होते. सध्या Mumbai मध्ये स्वच्छता मोहीम राबवली जाते, त्यात मुख्यमंत्री स्वतः यांनी सहभाग घेतलाय आणि मुख्यमंत्र्यांनी आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ वरळी इथे स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. महाविकास आघाडी सरकारच्या काळातल्या सगळा कचरा आपण साफ करतोय असं यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.